नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणे सुरू झालेले आहे. आता हा हप्ता आपल्या खात्यावर नेमका कधी जमा होणार, तर या संदर्भातील अगदी महत्त्वाची अपडेटेड माहिती मी या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आता आपल्याला फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आपली प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि फेब्रुवारीच्या हप्त्याबाबत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आणि त्यानुसार आपल्याला माहित आहे की 4 तारखेपासून डीबीटी पोर्टलवर मेसेज आलेला होता आणि फेब्रुवारीचा हप्ता जमा करण्याची प्रोसेस सुरू झाल्याची बातमी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यानुसार मित्रांनो, आज 7 तारीख आहे आणि आजपासूनच लाभार्थ्यांच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जमा होणे सुरू झालेले आहे. अनेक लाभार्थ्यांनी मेसेज आणि कॉन्टॅक्ट करून सुद्धा आपल्याला कळवलेलं आहे. आता त्यानुसार फेब्रुवारीचा हप्ता महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जमा होणे सुरू झालेले आहे. तर आता मित्रांनो, बरेच लाभार्थी विचारत आहे, चौकशी करत आहे की आमच्या खात्यावर हा हप्ता कधी जमा होणार. तर बघा मित्रांनो, साधारणतः आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत पैसे वितरणाची प्रोसेस सुरू असणार आहे. त्यामुळे सायंकाळी 7 वाजेपर्यंत सुद्धा अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या रविवार आहे, त्यामुळे होऊ शकते बँक बंद असल्यामुळे बऱ्याच जणांना याची माहिती मिळणार नाही. परंतु सोमवारला म्हणजे 9 तारखेला अगदी सकाळी 10 वाजेपासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत उर्वरित सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज जरी हप्ता जमा झाला नाही तरी चिंता करू नका, काळजी करू नका. आपल्या खात्यावर सोमवारला सायंकाळी 7 वाजेपर्यंत फेब्रुवारीचा हप्ता निश्चित जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.